प्रवाशाचे प्राण वाचवण्यासाठी तपोवनचा रिव्हर्स गिअर प्रवाशाचा मात्र दुर्दैवी मृत्यू लोको पायलट गार्ड यांच्या प्रयत्नांचे कौतुक प्रवाशांसाठी रेल्वेने रिव्हर्स गियर घातल्याचं कधी आपण ऐकलं आहे का नाही ना मग अशीच एक घटना प्रत्यक्षात घडली आहे मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मनमाड जंक्शन स्थानक जवळ धावत्या गाडीतून प्रवासी खाली पडल्याने प्रवाशाचे प्राण वाचवण्यासाठी चक्क दोनशे मीटर रेल्वे रिव्हर्स नेण्यात आल्याची घटना घडली आहे आणि या घटनेमुळे रेल्वे गाडीचे लोकोपायलट अर्थात ड्रायव्हर आणि गार्ड यांच्या माणुसकीचे दर्शन घडल्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात असले तरीही या घटनेतील जखमीचे प्राण वाचवण्यात मात्र अपयश आले आहे मुंबईहून नांदेडकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेसमधली प्रवासी रेल्वेमधून खाली पडल्याने त्याचे प्राण वाचवण्यासाठी रेल्वे दोनशे मीटर रिव्हर्स नेण्यात आल्याची घटना सकाळी दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घडली लोकोपायलट अर्थात ड्रायव्हर आणि गाड यांच्या अथक प्रयत्नानंतरही गंभीर जखमी प्रवाशाचे प्राण वाचवण्यात अपयश आले असले तरी दोघांच्या कसोसीच्या प्रयत्नांचे अन्य प्रवाशांनी मात्र कौतुक केलं आहे शनिवारी मुंबईहून नांदेडकडे जाणारी तपोवन एक्सप्रेस समीट स्थानक सोडून मनमांकडे येत असताना चेन खेचल्याने रेल्वे थांबवण्यात आली लोकोपायलट आणि गाड यांनी चौकशी केली असता तिसऱ्या डब्यात दरवाजाजवळ उभा असलेला एक प्रवासी रेल्वेखाली पडल्याची माहिती त्यांना अन्य प्रवाशांकडून समजली त्यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखत या प्रवाशाचे प्राण वाचवण्यासाठी तातडीने पावलं उचलत त्याचा शोध घेतला रेल्वे थांबलेले ठिकाण आणि प्रवासी पडलेले ठिकाण हे बरंच अंतर असल्याने त्याने रेल्वे दोनशे मीटर रिव्हर्स नेली दरम्यानच्या मार्गात सिग्नल असल्याने रेल्वे थांबवण्यात येऊन जखमीचा शोध घेत त्यास स्ट्रेचरवरून मनमाड स्थानकांपर्यंत हलवण्यात आले तत्पूर्वी मनमाड रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना घटनेची पूर्वकल्पना देण्यात आली त्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांनी तपोवनमागे असणाऱ्या इतर गाड्यांना समीट रेल्वे स्थानकावरच थांबवले होते त्यावेळी राज्य राखीव पोलीस दलाचे सहकार्य घेण्यात आले जखमी प्रवाशास रुग्णालयात दाखल केले असतात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला काही वेळाने तपोवन पुढच्या प्रवासाला रवाना झाली दरम्यान या घटनेमुळे अजूनही माणुसकी जिवंत असल्याचं चित्र दिसून आल्याने लोको पायलट गाड यांच्या प्रयत्नांची रेल्वेतील अन्य प्रवाशांनी कौतुक केलं आहे